Dryfruit gift option हा एक बेस्ट ऑप्शन होऊ शकतो. एक पौष्टिक, एक हेल्दी, चांगला प्रोडक्ट आपण रिटर्न गिफ्ट म्हणून देतो आणि जो की वापर केला जातो, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खाल्ला जातो ते. आणि ऑप्शन्स राहतात त्यांच्याकडे की कुठले dryfruit सिलेक्ट करायचे, त्यांच्या बजेटनुसार सगळ्या ऑप्शन आपण त्यांना देतो आणि त्या पद्धतीनं ऑर्डर पूर्ण करून देतो आपण त्यांना. एकंदरीत काय की कस्टमरची डिमांड आणि त्यांचं बजेट ह्या दोन्हीमध्ये बसून आपण त्यांना बेस्ट ऑप्शन dryfruits चं पॅकिंगमध्ये देतो आपण त्यांना. एक हळदी कुंकवाचं फूल आणि अशा पद्धतीचे dryfruits असे घालून तुम्ही कुठल्याही हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला किंवा कुठल्याही शुभ कार्याला देऊ शकता. अशा पद्धतीचे dryfruits कोन मिळतील. ह्याची स्टार्टिंग प्राईस असेल चाळीस रुपयापासून तुम्हाला कोन मिळतील. उन्हाळ्यासाठी आपण हा गोंद कतिरा मागवलेला आहे, जो उष्णता कमी करतो. त्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे मिळून जातील.
नमस्कार मंडळी, Shree Swad Sampada By Pooja या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण सखी समृद्धी या सेगमेंटमध्ये विशेष एपिसोड बघणार आहोत, तो म्हणजे अगदी हेल्दी न्यूट्रिशियस गिफ्ट ऑप्शनचा. आणि यासाठी आपण खास करून भेटायला आलो आहोत आपल्या माधवी कुंभार ताई यांना.
नमस्कार.
नमस्कार ताई, खूप खूप स्वागत आहे सखी समृद्धीमध्ये.
Thank you.
आणि हा आजचा भाग खूप विशेष आहे, याचं कारण की आजपर्यंत आपण हँडमेड वस्तूंचे आपले काही एपिसोड पाहिले, त्याचबरोबर स्वयंपाकाचा सुद्धा पाहिला. पण हा एक ऑप्शन असा आहे ना जो आपल्या स्वयंपाकघरामध्ये तर आपल्याला लागतोच, पण अगदी लहान मुलाची बर्थडे पार्टी असू दे, आपला हळदी कुंकू असू दे, लग्न समारंभ असू दे, डोहाळे जेवण असू दे, कोणत्याही कार्यक्रमासाठी आपण महिला छान असं गिफ्ट देऊ पाहतो आणि त्यासाठी बरेच ऑप्शन आपल्याकडे उपलब्ध असतात. पण त्यातच एक हेल्दी जो पौष्टिकसुद्धा आहे आणि चवीलाही छान आहे असा ऑप्शन ताईंकडे अवेलेबल आहे. आणि तो कशा पद्धतीने अवेलेबल आहे, त्यांनी या व्यवसायात कधीपासून आहेत, जाणून घेऊयात त्यांचा हा संपूर्ण प्रवास.
नमस्कार, मी माधवी रवींद्र कुंभार आणि माझा ब्रँड आहे मधुर किशमिश आणि dryfruits. तर ही गेली सहा वर्ष झालं मी ह्याच्यामध्ये काम करते आहे आणि माझ्या मिस्टरांचे म्हणजे रवींद्र कुंभारांचा खूप मला ह्यामध्ये सपोर्ट आहे. त्यांच्याशिवाय ह्या गोष्टी घडल्याच नसत्या आणि ते सोबत आहेत म्हणून इथपर्यंत प्रवास सुरू झालेला आहे माझा. मग जसजसं गोष्टी हळूहळू इंट्रोड्यूस होत गेल्या, आणत गेलो, तर मग आम्ही सुरुवातीला स्टॉल घालत गेलो. मग स्टॉलमधनं आम्हाला कळालं की आपल्याकडे ह्या ह्या गोष्टी पाहिजेल आहेत, ह्या गोष्टी आणल्या पाहिजेल, लोकांना दिल्या पाहिजेल.
हं.
पण त्याच्यासोबतच देताना ते काहीतरी सिलेक्टेड पाहिजे, क्वालिटी वाईज प्रीमियम क्वालिटीचं पाहिजेल आहे.
बरोबर.
तर ते सगळं सर्च करून कुठंच मिळेल होलसेलमध्ये तिथून आणून मग आम्ही ते निवडून पॅकिंग करून मग आपण ग्राहकांसाठी देतो ते.
बेळगावमध्ये अगदी प्राईम लोकेशनला त्यांचं शॉपसुद्धा आहे. तर संपूर्ण डिटेल आम्ही व्हिडिओमध्ये पुढे देणारच आहोत, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
सुरुवात अशी काही ठरवून झाली नव्हती, पण काहीतरी नवीन करायचं होतं आणि स्वतःचं. ह्याच्या आधी मी नोकरी पण केली होती, पण काही कारणास्तव ती सोडून दिली. मग त्याच्यानंतर दोन वर्ष कोविडमध्ये गेले.
हां.
मग कोविडच्या काळामध्ये घरात बसून काहीतरी गोष्टी सुचायला लागल्या. मग सुचता सुचता ह्या गोष्टी सुरू झाल्या की आपण आपल्याकडे जे चांगले बेदाणे मनुका मिळतो तो आणून आपण इथं विकायला काही हरकत नाही आहे. मग आम्ही जाऊन तासगावला जाऊन स्वतः सर्च केलं, शोधले लोक असे जे की ऑर्गॅनिक, ऑर्गॅनिक असं नाही पण जे सनड्राय केलेले मनुका असतो, जे कोण तयार करतं त्यांना जाऊन भेटून त्यांच्याकडनं सामान घेऊन आम्ही इथं इथं आणून माझ्या मैत्रिणींना दिलं.
हं. हं.
त्यांना ते खूप आवडलं. मग अशा पद्धतीने हळूहळू सुरुवात करत करत आज आमच्याकडे जवळपास दीडशेच्या वरती प्रोडक्ट मिळतात. आणखीन एक सांगायला आवडेल मला की तुम्ही कोणताही ड्रायफ्रूट खरेदी करा, कुठलाही प्रोडक्ट आपल्याकडचा खरेदी करा, त्याच्या आधी आपण प्रत्येक कस्टमरला प्रत्येक कस्टमरला त्या ड्रायफ्रूटची टेस्ट देतो, जेणेकरून त्यांना क्वालिटी कळेल आणि त्यांच्या त्या पद्धतीच्या क्वालिटीप्रमाणे ते त्यांची खरेदी करू शकतील.
बरोबर.
माझ्याकडे बेसिक प्रोडक्ट म्हणजे काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड, अंजीर, जर्दाळू, बेदाणा, मनुका ह्या गोष्टी मिळतातच. पण ह्याच्यासोबतच आपल्याला प्रीमियम क्वालिटीचे, रेग्युलर क्वालिटीचे प्रोडक्ट मिळतील आणि ह्याच्यासोबतच आपल्याकडे डिहायड्रेटेड फ्रूट्स मिळतील, सीड्स मिळतील. बनारस पान आहे आपल्याकडे, सॉल्टेड रोस्टेड बडीशेप आहेत, त्याच्यामध्ये दोन तीन प्रकार आहेत. साध्या मसाला फ्लेवरमध्ये बडीशेप मिळतील, या प्रकारचे मुखवास मिळतील. आणि डिहायड्रेटेडमध्ये आपल्याला प्लम मिळेल, किवी आहे, लेमन आहे, जे छोटा लेमन असतो, लिंबू असतो, तो डिहायड्रेटेड केलेला मिळेल. Blueberry, golden berry, strawberry, cranberry, cherry, pineapple, mango आणि हे ऑरेंज आहेत. आणि खास उन्हाळ्यासाठी आपण हा गोंद कतिरा मागवलेला आहे, जो उष्णता कमी करतो. त्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे मिळून जातील. बजेटनुसार फिफ्टी रुपीज बजेटपासून ते तुम्हाला ज्या पद्धतीनं कस्टमाइज हवा आहे, दोन गोष्टी घालून, तीन गोष्टी प्रोडक्ट घालून, अशा पद्धतीनं कस्टमाइज आपण करून घेतो. काहीतरी गिफ्ट देतो, मग त्याच्यामध्ये बऱ्याच अशा गोष्टी दिल्या जातात की ते वापर होत नाही किंवा आपण एकाकडून दुसरीकडे देतो. तर जर आपण dryfruits दिले तर नक्कीच एक पौष्टिक, एक हेल्दी, चांगला प्रोडक्ट आपण रिटर्न गिफ्ट म्हणून देतो आणि जो की वापर केला जातो, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खाल्ला जातो. ते आपल्याकडे एक खास आयटम आहे जो की शुगर फ्रीमध्ये येतो. हे अंजीरचे कटलेट्स आहेत, बर्फी आहे. तुम्हाला दिसेल ह्याच्यामध्ये की बेस हा अंजीरचा आहे आणि वरून dryfruits कोट केलेले आहेत, पिस्ता, काजू, बदाम, वड्या तयार केल्या त्या. आणि मेन म्हणजे ते शुगर फ्री आहेत, स्वीटनेस फक्त अंजीरचाच राहतो, त्यामुळं एक हेल्दी आणि बेस्ट स्नॅक किंवा आपण प्रोटीन बार म्हणू शकतो त्या पद्धतीचे असे असे बरेच प्रोडक्ट आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि हळदी कुंकवासाठी माझ्याकडे एक सांगायला जास्त आवडेल की एक कस्टमर आहे माझी, त्यांना माझ्याकडनं dryfruits चे पॅक पाहिजे होते, पण त्यांना प्लास्टिक नको होतं. मग त्याच्यासाठी आम्ही काय केलं की प्लास्टिकला रिप्लेसमेंट आपण पेपरमध्ये गुंडाळून त्यांना छान dryfruits चे कोन बनवून दिलेले होते. म्हणजे कस्टमर जशा पद्धतीनं आपल्याला सांगतो त्या पद्धतीनं त्याचं सॅटिस्फॅक्शन होईपर्यंत आपण काम करून त्यांना देतो. हे आहे सॉल्टेडचं, ज्याच्यामध्ये सॉल्टेड पिस्ता, बदाम आणि सॉल्टेड काजू अशा पद्धतीचं एक गिफ्ट बनवलेलं आहे. हे अशा पद्धतीचे पोटली पाउचेस मिळतील. त्याच्यामध्ये ह्या पद्धतीचं गिफ्ट रॅपिंग करून मिळेल dryfruits घालून.
हे डिहायड्रेटेडचं आहे. हे पूर्ण कस्टमायझेशन राहील. ह्याच्यामध्ये तुम्हाला स्ट्रॉ चेरी मिळेल, मँगो स्लाईस, ऑरेंज, किवी किंवा ह्याच्यामध्ये प्लम पण मिळतील, ॲप्रिकॉट्स मिळतील, त्याच्यानंतर क्रॅनबेरी, ब्लूबेरी अशा पद्धतीचे पण मिक्स करून मिळेल. हे लेमन पण मिळेल. हे छोटा बेबी लेमन म्हणतात ह्याला. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला ॲड करून ह्या गोष्टी मिळतील. हॅम्पर मिळेल, जे तुम्ही dryfruits पण यूज करू शकता आणि हे प्लास्टिकची छोटी प्लेट आहे, ही पण परत रियूजसाठी वापर होते. हे छोट्या पद्धतीची बास्केट पोटली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही एक हळदी कुंकवाचं फूल आणि अशा पद्धतीचे dryfruits असे घालून तुम्ही कुठल्याही हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला किंवा कुठल्याही शुभ कार्याला देऊ शकता. अशा पद्धतीचे कॉर्पोरेट बॉक्सेस जातात, ज्याच्यामध्ये चार पद्धतीचे dryfruits किंवा सहा आठ पद्धतीचे जे dryfruits पॅकिंग केले जातात, अशा पद्धतीनं ते गिफ्ट बॉक्सेस पण मिळतील. सीझनलमध्ये तुम्हाला बेला बेल फळाचा हलवा मिळेल ह्या पद्धतीने. अशा पद्धतीचे dryfruits कोन मिळतील. ह्याची स्टार्टिंग प्राईस असेल चाळीस रुपयापासून तुम्हाला कोन मिळतील. ह्याच्यामध्ये कस्टमायझेशन अवेलेबल राहील. असे dryfruits चे कोन तयार करून मिळतील. अशा पद्धतीचं मधातला आवळा मिळेल आणि शुगर कोटमधला पण आवळा मिळेल. जिंजर कँडी म्हणतात त्याला, हे जिंजर कँडी पण मिळेल. चिंचेच्या गोळ्या त्या पद्धतीच्या चॉकलेटमध्ये पण आणि गोळी फॉर्ममध्ये पण दोन्ही पद्धतीने मिळतील. याच्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता वेगवेगळ्या पद्धतीचे dryfruits पॅक करून असे गिफ्ट बॉक्सेस पण मिळतील.
हे झालं dryfruits जे तुमच्याकडे अ, अगदी वर्षभर अवेलेबल होतात. अ, मला सांगा, मी पाहिलं होतं तुमच्याकडे सीझनल फळं, म्हणजे आता म्हटलं तर छान छान मस्त अशी द्राक्ष आणि आपल्या सगळ्यांचा आवडता फळांचा राजा आंबा, मला त्याबद्दल सुद्धा माहिती द्या.
हो. आंबा. हो, माझ्याकडे सीझनल फळं मिळतात, म्हणजे द्राक्ष मिळतील, हिरवी आणि काळी दोन्ही द्राक्ष मिळतील. त्याच्यानंतर देवगडचा हापूस मिळेल आणि केशर आंबा मिळेल. द्राक्षांचं सांगायचं झालं तर आपण काय करतो की कस्टमरला आधी सांगतो की आमच्याकडे ह्या ह्या दिवसाला द्राक्ष येणार आहेत, तुमची ऑर्डर असेल त्या पद्धतीनं आपण प्रत्येक कस्टमरची ऑर्डर घेतो आणि शेतातून त्यांना सा आपण ज्या शेतकऱ्यांकडनं घेतो त्यांना सांगतो, ते पाठवून देतात. डायरेक्ट दुपारी कट करतात, रात्री ट्रान्सपोर्टला येतं आपल्याकडे आणि पहाटे बेळगावला आपल्याला इथे रिसीव्ह होतात. मग आपण दुसऱ्या दिवशी सकाळी अगदी ताजी द्राक्ष कस्टमरच्या घरापर्यंत पण पोहोचवून देतो.
किती छान.
त्याच्यानंतर हापूस आंबासुद्धा मिळेल आणि केशर आंबासुद्धा मिळेल, जो ऑर्गॅनिक केशर आंबा राहतो तो पण आपण डायरेक्ट ऑर्डर घेतो आणि शेतकऱ्यांकडनं मागवून बेळगावमधल्या लोकांना पाठवून देतो. आपल्याकडे द्राक्ष ही रेसिड्यू फ्री मिळतात. आत्ता लोकांना फक्त ऑर्गॅनिक हा कन्सेप्टच माहीत आहे, रेसिड्यू फ्री हा कन्सेप्टच माहीत नाही. आपल्याकडची जी द्राक्ष मिळतात ते साठ दिवस, म्हणजे आज समजा जर आज द्राक्ष जर गोड होणार तयार होणार असतील तर त्याच्या आधी साठ दिवस कुठलंही प्रकारचं पेस्टिसाईड, कुठल्याही प्रकारचं फर्टिलायझर त्याच्यावरती स्प्रे केलेले नसतात.
हं. बरं.
म्हणजे तो तो काय होतो की तो काळ हा रेसिड्यू फ्री म्हणून राहिला जातो. त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा द्राक्षांवरती रेसिड्यू राहिला जात नाही. अशा पद्धतीची द्राक्ष आपल्याकडे मिळतात. केशर आंब्यामध्ये तुम्हाला गवतात पिकवलेली आंबे आंबे मिळतात. म्हणजे काय म्हणूया आपण, पद्धतीने आंबे, त्या पद्धतीनं पिकवलेले आंबे मिळतात.
पारंपरिक पद्धतीने.
ते पण ऑर्गॅनिक आंबा असतो. केशर आंबा हा सुद्धा ऑर्गॅनिक राहतो आणि पारंपरिक पद्धतीने पिकवलेला पण आंबा राहतो. त्या पद्धतीचे आंबे आणि द्राक्षे हे दोन सीझनल फळं आपण कस्टमरना आपल्या देतो आणि त्याचाही खूप छान रिस्पॉन्स येतो मला दोन्ही दोन्ही वेळेला, द्राक्षांच्या वेळेला पण आणि आंब्याच्या वेळेला पण कस्टमरचा खूप छान रिस्पॉन्स मिळतो मला.
किती छान आहे. की व्यवसाय मोठा होतो आणि यासाठी मी स्वतः पाहिलंय, अ, सरांची सुद्धा त्यांना खूप खूप मदत होते.
मोठा होत जातो.
म्हणजे त्याबद्दल मला सांगा, त्यांची फॅमिली खूप गोड आहे आणि त्यांना खूप सपोर्ट करते.
हो. हो. ह्यामध्ये माझ्या मिस्टरांचा खूप मोठा हात आहे, सपोर्ट आहे त्यांचा, मोटिवेशन त्यांचा आहे, त्यामुळे इथपर्यंत मजल मारू शकतोय आपण. ते स्वतः एका कंपनीमध्ये, मोठ्या कंपनीमध्ये मॅनेजर पोस्टिंगला आहेत. ते त्यांचा व्याप सांभाळत माझ्याकडे लक्ष देतात. माझ्या गोष्टींसाठी, आमच्या बिझनेससाठी लागणाऱ्या गोष्टींसाठी त्यांची मदत राहते. माझ्या आई-वडिलांचा आशीर्वाद, सासू-सासऱ्यांची साथ, ह्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी इथपर्यंत पोहोचू शकतायत.
किती
माझ्या मुली तर एवढ्या समजूतदार आहेत, खूप गोड आहेत त्या.
खरंच खूप गुणी गोड मुली आहेत, छोट्या आहेत.
दोन मुली आहेत मला, छोट्या आहेत, पण त्यांचासुद्धा मला खूप हातभार असतो ह्या सगळ्या गोष्टींमध्ये की आई हे तू असं पॅकिंग कर, ह्याच्यामध्ये ह्या गोष्टी इंट्रोड्यूस कर, तू कस्टमरला अशा पद्धतीनं कन्व्हिन्स कर, इथपर्यंत त्या मला सगळं सांगतात. किंवा एखादा फोटो काढायचा असेल तर अशा पद्धतीनं फोटो काढ, ह्या पद्धतीनं एडिटिंग कर, ह्या पद्धतीचं सगळं शिकवतात मला मुली.
हो ना?
मी एकटी म्हणणार नाही, हा आमचा बिझनेस आहे, आमचा व्यवसाय आहे असं म्हणेन मी.
नाही, खरंय. मधुर किशमिशचा गोड परिवार.
हो, मधुर किशमिश आणि dryfruits चा परिवार खूप मोठा होत चाललाय, खूप मोठा होत चाललाय.
आणि खरंच कलावती आईंचं मंदिर जे खूप फेमस आहे, बेळगावमध्ये तरी आहेच, पण महाराष्ट्रातून सुद्धा बरेच भाविक इथं येत असतात आणि ते सुद्धा ताईंशी इथे कनेक्ट झालेले आहेत.
येतात. झालेले आहेत.
ते
हो. डिलिव्हरी चार्जेस पण अगदी मिनिमम म्हणजे मिनिमम आहेत. जे तुमचं अ, खरेदी कितपर्यंत राहतं त्याच्यावरती ते अ, आपण ठरवू शकतो की ट्रान्सपोर्टनी पाठवायचं का कुरिअरनी पाठवायचं.
पण चार्जेस अगदी मिनिमल आहेत.
मिनिमम राहतात, अगदी मिनिमम राहतात.
तर मंडळी, तुम्ही जर बेळगावमध्ये असाल तर तुम्ही ताईंना ओळखतच असाल नक्कीच, पण तुम्ही जर बाहेरून बेळगावमध्ये यायचं प्लॅन करत असाल तर कलावती आईंच्या मंदिराला एकदा भेट द्या, कारण की बेळगाव हे प्रसिद्ध आहे कलावती आई आईंच्या मंदिरासाठी सुद्धा.
कलावती आईंच्या मंदिरासाठी.
आणि त्याचबरोबर अगदी बाजूला, मंदिराच्या बाजूला उजव्या बाजूला तुम्हाला हे शॉप भेटेल आणि मग काय तुम्ही छान खरेदी करू शकता.
हो.
ताईंना त्यांच्याकडे मिळणारे जे प्रोडक्ट आहेत त्यांची चौकशी करू शकाल. त्या खूप छान माहिती देऊन तुम्हाला ते प्रोडक्ट देतील. तर ताई मला सांगा, तुमच्या शॉपमध्ये व्हिजिट करण्यासाठी तुमच्या शॉपचा ॲड्रेस काय असणार आहे आणि त्यासाठी संपर्क क्रमांक काय असेल?
अ, माझं दुकानचा पत्ता आहे मधुर किशमिश अँड ड्रायफ्रूट, अ, हरिमंदिरच्या जवळ, कलावती आईंच्या मंदिराच्या जवळ. अ, लँडमार्क म्हणायचा तर म मेडप्लसच्या बाजूला आ Bhagyanagar first cross.
Bhagyanagar.
Contact number आहे eight one four seven four one five one zero six. WhatsApp करू शकता किंवा माझं मधुर किशमिश नावाचं अ, फेसबुक पेज आहे, त्याच्यावरती तुम्ही मेसेज करू शकता किंवा इन्स्टाचं अकाउंट आहे के मधू नावाने, त्याच्यावरती पण तुम्ही फॉलो किंवा अ, मेसेज करू शकता. नसेल तर अ, तुम्ही अ, कॉल करा, आपण त्यावेळेला अवेलेबल होऊ शकतो.
ताई मला सांगा, तुम्हाला संपर्क करायचा असेल तर कोणत्या वेळेत केला पाहिजे?
मला कॉल तुम्ही सकाळी दहा ते संध्याकाळी अ, आठ वाजेपर्यंत कधीही करू शकता. दुकानाची वेळ राहील सकाळी दहा ते दोन, दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ. रविवारी सकाळी सुट्टी असते, पण संध्याकाळी परत आपण अ, कस्टमरसाठी अवेलेबल असतो. संध्याकाळी पाच ते नऊ अशा पद्धतीनं आपली दुकानाची वेळ राहते.
खूप खूप छान वाटलं ते तुम्हाला भेटून. <laughs> पुन्हा एकदा तुम्हाला इंट्रोड्यूस करताना सुद्धा खूप आनंद होतो आहे, कारण चॅनेलसुद्धा फूडचा आहे.
<laughs> हो.
सखी समृद्धी आपण नवीन इंट्रोड्यूस केला आहे. पण हा जो एक विषय होता ना की हा हेल्दी गिफ्ट ऑप्शनचा खूप महत्त्वाचा आहे आणि हा तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघताय मला माहिती आहे, कारण की तुम्हाला सुद्धा हा ऑप्शन खूप छान आवडलेला आहे.
हो, हो.
त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोच करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सखी समृद्धी हा सेगमेंटच सुरू यासाठी केला की सखी नाविन्यपूर्ण काय देऊ पाहते आपल्या सगळ्यांना यासाठी. तर ताईंकडे हे मिळणारे पौष्टिक पदार्थ असू देत, साहित्य असू देत, हे तर मला खूप आवडलेच होते. पण त्यांनी त्यातूनही त्यांची कला दाखवत खूप खूप व्हरायटीमध्ये आणि अगदी मिनिमल रेंजमध्ये ते अ, कस्टमरला देऊ पाहतायत. तुमच्याबद्दलची माहिती देणं तर भाग होतं ताई, कारण की आपण एक महिला म्हणून किंवा कुणीही घरातली व्यक्ती असं नाही म्हणणार की मी फक्त महिलाच गिफ्ट ऑप्शन वगैरे शोधत असते.
हो, हो.
आपण सगळेच या शोधात असतो आणि खरंच खूप छान आहे. एकदा नक्की व्हिजिट करा. ताई, तुम्ही वेळात वेळ काढून खूप छान माहिती दिली आम्हाला. तुमच्याकडचे कस्टमाइज गिफ्ट ऑप्शन आणि बाकी सगळे प्रोडक्ट दाखवल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून आभार.
धन्यवाद. आणि अ, मला ह्या प्लॅटफॉर्मवरती आणायला, माझ्या गोष्टी अ, ज्या माझ्याकडे प्रोडक्ट मिळतात त्याचं डिस्प्ले करायला, त्या गोष्टींबद्दल सांगायला तुम्ही मला चूज केलं त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
चला तर मग मंडळी, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, व्लॉग, रेसिपी सोबतच गोड अशा सखींना भेटायला. तुम्हा सर्वांना खूप खूप धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा आपल्या मित्रपरिवारासोबत.